हॅलो प्रीतम सर, बाळाच्या गळ्याभोवती जर नाळ असेल तर सिझेरियनच करावे लागते का?
नाही. आता बघ, बऱ्याच वेळा नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळी पण आपण बाळाच्या गळ्याभोवती सिंगल लूप ऑफ कॉर्ड किंवा दोन लूप ऑफ कॉर्ड आपण बऱ्याच वेळेला पाहतो. पण मग डॉक्टर सिझेरियन करायचा सल्ला का देतात? तर त्याचे मुख्यत्वे चार कारण आहेत. एक आहे पहिलं, बाळाचं डिसेंट व्यवस्थित न झाल्यामुळे. जर समजा बाळाच्या गळ्याभोवती नाळ असेल तर बाळ लवकर खाली येऊ शकत नाही आणि त्याचे मॅक्झिमम मोठे डायमीटर जे हेडचे असतात ते पेल्विस मधून जाऊ शकत नाही, कारण त्याचं फ्लेक्शन पूर्ण होत नाही. दुसरं आहे, त्याच्यामुळे बाळ डिलिव्हरीची प्रोसेस ही प्रोलॉंग होते. तिसरं आहे, कॉर्ड कॉम्प्रेस होतं, कारण जर बाळाच्या गळ्याभोवतीची नाळ जी आहे ती जर आपल्या हनवटीने, बाळाच्या हनवटीने कॉम्प्रेस झाली तर बाळाच्या हार्टबीटमध्ये इरेग्युलॅरिटी येतात. आणि असं पाहिलं जातं की जिथं multiple loops of cord around neck असतात तिथं ट्रू not होऊन बाळाला रक्तपुरवठा कमी होऊन सिझेरियनचं प्रमाण वाढतं. म्हणून इमर्जन्सी सिझेरियन टाळण्यासाठी रुटीन सिझेरियन केले जातात.